नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. आज आपल्याला एक अशा योद्धाबद्दल आपल्याला सांगणार आहे जो एक व्यक्ती इतिहास निर्माण करू शकतो. आपण फार पूर्वी ऐकलेलं आहे, पुस्तकातून शिकलेलं आहे आपण, एक व्यक्ती काय काय करू शकतो. आपल्यासमोर बरेच उदाहरण आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक व्यक्तीनेच इतिहास निर्माण केलेला आहे. आज सर्व युवा पिढीसमोर व सर्व समाज बांधवासमोर आज पुन्हा एकदा एक व्यक्ती एक इतिहास निर्माण करू शकतो हे सिद्ध झालेलं आहे. तो व्यक्ती म्हणलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे असंच निर्माण झालेले नाहीत. वीस ते पंचवीस तीस वर्षापासून समाजासाठी काहीतरी करण्याचे एक मनात निश्चय घेऊन विविध मार्गाने आंदोलन करत, उपोषण करत आज इथपर्यंत पोहोचलेलं आहे. आज त्यांची दखल संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे, जगात त्यांची दखल घेतलेली आहे. जगात त्यांची चर्चा आहे. एक व्यक्ती काय करू शकतो, त्यांच्या मनात एकच ध्येय घेऊन निघालेत, ते म्हणलं तर मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणलं तर त्यांच्यामधील त्यांचा प्रामाणिकपणा आहे. ते खूप काही शिकलेले नाहीत. एक सर्वसामान्य शेतकरी शेतकरीतील कुटुंबातील त्यांचा मुलगा आहे. त्यांना जास्त बोलताही येत नाही, परंतु त्यांच्या मनात प्रामाणिकपणा आहे. त्यांच्या मनात एकच आहे की आपल्या मराठा बांधव उच्च शिक्षित झाले पाहिजे, उच्च पदावर गेले पाहिजे हे एक निश्चय घेऊन त्यांनी दुःख बघितलेलं आहे. मराठा बांधवांची एकेकांची परिस्थिती बघितलेली आहे, डोळ्याने पाहिलेलं आहे त्यांनी. त्यांच्यासमोर कित्येक जण आत्महत्या केलेल्या आहेत. अनेक शेतकरी बांधवांची परिस्थिती त्यांनी डोळ्याने बघून एक संघर्ष उभा केलाय. आज पाहता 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 आज संपूर्ण जग आज त्यांचं नोंद घेत आहे. मनोजदादा जरांगे पाटील संदर्भात काही लोक तर्क वितर्क, काही लोक वेगळे वेगळे कमेंट करत आहेत, परंतु त्यांचा जो प्रामाणिकपणा आहे, त्यांचा जो समाजाबद्दल प्रेम आहे, याचा बोध घेण्याची आपल्याला सगळ्यांना गरज आहे. आज फडणवीस सरकार भारतीय जनता पार्टीतील अर्वाच्य भाषेत त्यांना शिवीगाळ करत आहेत, कोणाला कोणाला उठून त्यांच्या अंगावर पाठवत आहेत, त्यांना नाही ते भाषेत बोलत आहेत. हे भारतीय जनता पार्टीचं फार पूर्वीपासूनच एक त्यांचं एक कपटी राजकारण आहे. तरीही त्यांनी यांच्याकडे लक्ष न देता आणि विशेष म्हणलं तर काही त्यातील मराठी बांधवांनाच त्यांच्या अंगावर सोडलेले आहेत. हेच मराठी बांधव एक वेळेस मराठा आरक्षण संदर्भात भारतीय जनता पार्टीला नाही ते भाषा बोलत होते, परंतु आता फडणवीसचं ऐकून, भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांचं ऐकून मराठा बांधवाकडून मराठी बांधवांना हरवच्य भाषेत बोलण्यास भाग पाडत आहेत. भले त्यांचे काय तर त्यांना प्रॉब्लेम असतील, त्यांचे काय फाईल्स त्यांच्याकडे अडकतील, अडकलेले असतील ईडीच्या भीतीनं किंवा जेलमध्ये घालतील या भीतीपोटी त्यांनी त्यांनी ते आज मनोजदादा जरांगेच्या विरोधात, जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत आहेत. आज भारतीय जनता पार्टी म्हणा, फडणवीस म्हणा, नाही ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, नाही ते मार्गानं आंदोलन तोडण्याचा खूप प्रयत्न करत आहेत. परंतु एका माणसावर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी बांधवांनी विश्वास ठेवून आज मुंबईमध्ये जी परिस्थिती झालेली आहे आजपर्यंत कधीही झालेलं नाही आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व मुंबईकरांना एक विनंती करतो की आपणही सहकार्य करावे. आपल्याला एक दोन चार दिवस, एक चार पाच दिवस, एक आठवडा त्रास झाला तर काही फरक पडणार नाही, पण मराठी बांधवांचा आयुष्यभरातला प्रश्न आहे त्यांच्याचा, त्यांना सहकार्य करावे अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
अजून एक गोष्ट या फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीकडनं कळत नाही की तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर सरळ मार्गाने द्या, नाही ते जनतेची दिशाभूल करून माननीय जरांगे पाटील यांच्या पाठीशी शरद पवार आहेत, माननीय उद्धव ठाकरे आहेत, नाही ते आरोप लावून लोकांची दिशाभूल करू नका. मागील सरकारनं काय केलंय, त्यांनी का दिले नाहीत, सध्या तुम्ही सत्तेत आहात. आणि अजून एक फडणवीस आहेत, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपणच आपणच बोललेलं आहे की आरक्षण देणे हे राज्य सरकारच्या हातात आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यावर आपण नाही ते प्रकारे टीका केलेली होती. आता आपण मुख्यमंत्री आहात, आपण बोलल्याप्रमाणे राज्य सरकारच्या हातातच आरक्षण देणं आहे हे आपणच बोललेलं आहे. तर आपण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काय हरकत नाहीये. आपण विनाकारण दुसऱ्यावर ढकलून या आंदोलनाच्या पाठीमागे शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे आहेत, अशा लोकांना दिशाभूल करून आंदोलन तोडण्याचा प्रयत्न करू नका आपण. तसेच मी सर्व समाज बांधवांना व सामाजिक संघटनांना अशी एक विनंती करतो की आपण फक्त या आरक्षण कर आरक्षणाकडे न पाहता त्यांच्याकडील जे संघटना कौशल्य आहे, एक माणूस काय इतिहास निर्माण करू शकतो, त्यांच्याकडनं काही शिकण्यासारखं आहे. आज महाराष्ट्रातील राजकारण किंवा भारतातील राजकारण एवढं घाणेरडं झालेलं आहे की हिंदू मुस्लिम त्यात अजून जाती जातीमध्ये भांडण ते निर्माण करणं याकडेच युवा पिढी वळत आहेत. पण प्रत्येक माणसाकडं एक संघटना कौशल्य असतो, एक विशिष्ट गुण असतात. आपण ते सगळं बाजूला ठेवून नाही ते त्यांच्या धावणीला राजकारणाचं ऐकून आपण नाही ते उद्योगधंदे करत आहात. माझी आपल्याकडून आपल्याला अशी एक विनंती आहे की आपण यांच्याकडून काय चांगलं बोध घ्यावं.
मराठा समाज शक्यतो कोणासमोर झुकत नाही, कोणाला जास्त शक्यतो नेता मानत नाहीत. परंतु आज जरांगे पाटील दादांना प्रत्येक मराठी बांधव आपला नेता मानतो, एक संघर्ष योद्धा मानतो. आज प्रत्येक मोठे मोठे राजकीय पुढारी आज त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणमध्ये सामील झालेले आहेत. आजपर्यंतच्या इतिहासमध्ये लाखोचे मोर्चा कधी निघाले नाहीत, पण आज एक व्यक्तीनं लाखोचे, एक नव्हे दोन नव्हे शेकडो लाखोचे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि त्या व्यासपीठावर कोणीही राजकीय पुढारी नाही, फक्त वन मॅन शो मनोजदादा जरांगे पाटील आणि एक महिला आणि एक युवक, प्रत्येक मराठी बांधव आज त्यांच्या पाठीशी उभा आहेत. आपण त्यांच्याकडनं काय चांगलं शिकण्यासारखं आहे. त्यांच्यावर टीका न करता त्यांच्या समाजासाठी त्यांनी मागत आहेत. विनाकारण कोणाचं दुसऱ्याच ऐकून त्यांना टीका करणं हे योग्य नाही आहे. म्हणून हा जे व्हिडिओ मी बनवतोय, मला कोणाची बाजू घ्यायचा नाही आहे. हा, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, परंतु त्यांच्यावर या फडणवीस सरकार म्हणा, बीजेपीतील काही नेते ज्या घाण भाषेत त्यांच्यावर हरेरवी करत आहेत, ते कोणतरी ते गुणवत गुणरत्न, त्याचं नाव पण घ्यायला आपल्याला त्याची त्याची लायकी नाही आहे. तो काय बोलतो, काय करतो, कोणाच्या सांगण्यावर न बोलतो, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं आहे. परंतु आज महाराष्ट्रात एक इतिहास निर्माण झालेला आहे. हे सर्व युवकांसमोर एक आदर्श आहे, काही शिकण्यासारखं आहे. यातील चांगलं बोध घ्या. आज मुंबईची जे परिस्थिती पाहता आजपर्यंत कधी झालेली नाहीये अशी परिस्थिती आज मुंबईत आहे. आज प्रत्येक मराठी बांधव मुंबईत आहेत. अजून याच्यात टप्पे अजून वाढणार आहेत. हा संघर्ष खूप मोठा होणार आहे. हा संघर्ष पेटतील का, काय होतील का देव जाणो, परंतु या माध्यमातून आपल्याला काही शिकण्यासारखं आहे. आपण यातील चांगलं बोध घ्यावे. आज अनेक प्रयत्न करत आहेत फडणवीस भारतीय जनता पार्टीकडून.
की आंदोलन मोडण्यात यावं, याच्यामध्ये फूट फाडावं, परंतु आज त्याचे सगळं प्लॅनिंग फेल गेलेलं आहे. नाही त्या पद्धतीने त्यांच्यावर टीका टिप्पणी करत आहेत. त्यांना मुतारी बंद करण्यात आलेली आहे, जेवण त्यांना हॉटेल्स बंद करण्यात आलेलं आहे. आज प्रत्येक मराठी बांधव महाराष्ट्रातील प्रत्येक खेडेगावातील प्रत्येक गावागावातील त्यांच्या घरात जेवण पोहोचत आहे. ही एकता कायम राहावी आणि आरक्षण मिळणारच शंभर टक्के आहे. या माध्यमातून मी अजून एक सांगू इच्छितो, एक माणूस मनात ठरवलं तर इतिहास निर्माण करू शकतो. आपण आतापर्यंत पुस्तकात वाचलेलं आहे, पण आजच्या पिढीला आज आपण समक्ष आपल्या समोर पाहतोय ते म्हणलं तर मनोज दादा जरांगे पाटील. एक माणूस मनात ठरवलं तर काही करू शकतो, फक्त त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे. आपल्यामध्ये अगर प्रामाणिकपणा असेल तर आहे ना, आपल्याला किती अडथळे येऊ दे, काही येऊ दे, गुन्हे दाखल करतील, आतमध्ये घालतील, कोण षडयंत्र असतील, पण शेवटी विजय हा प्रामाणिकपणाचाच होतो. आणि शेवटी विजय हा मनोजदादा जरांगे पाटील यांचा होणारच म्हणजे होणारच. म्हणून सगळं मुंबईतील सगळं मराठी बांधवांना विनंती आहे की आपणही प्रत्येक मराठी बांधवांना सहकार्य करावे आणि शक्यतो त्यांच्यावर टीका टिप्पणी बंद करावे आणि मराठा बांधवांना पाठिंबा देऊन त्यांना सहकार्य करावे आणि यामधील काहीतरी चांगला बोध घ्यावे. धन्यवाद.